काही किरकोळ आजारी विद्यार्थ्यांना मोफत औषधोपचार करण्यात आले. दोन विद्यार्थ्यांवर सवलतीच्या दरात नाशिक व मुंबई येथील रुग्णालयात उपचार करण्यात येणार असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. अशा प्रकारचे शिबिरे आयोजित करून संस्थेने समाजसेवेचे व्रत जोपासले असल्याची भावना यावेळी पालकांनी व्यक्त केली.
माध्यमिक लोकशिक्षण मंडळाची स्थापना आदरणीय नानासाहेब गडाख यांनी त्रेसष्ट साली केली. त्यावेळेस तालुक्यामध्ये दोनच स्कूल होते या संस्थेचे. नंतर नानासाहेबांनी ब्याण्णव साली तालुक्यामध्ये पहिले इंग्लिश मिडियम काढलं. पहिली बस या तालुक्यात, स्कूल बस या तालुक्यात आली आणि या ठिकाणी नानासाहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही दरवर्षी या एच जे पब्लिक स्कूलच्या इंग्लिश मिडियम, मराठी मिडियम, प्राथमिक सर्व स्कूलवर सर्व विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी क्रीडा स्पर्धा, आनंद मेळा, विद्यार्थ्यांची चेकिंग, मुलींची चेकिंग, सर्व काही दरवर्षी आम्ही सात आठ दिवस अकरा तारखेपर्यंत मुलांना करमणुकीचे कार्यक्रम आणि मुलांमध्ये सर्व वर्षभर अभ्यास जो असतो त्या अभ्यासातून जरा मोकळं होण्यासाठी आपला त्यांचा मानसिक दृष्टिकोन चांगला राहावा, अभ्यासात प्रगती व्हावी, मुलांना आनंद मिळावा, पालकांनाही त्याबरोबर विद्यार्थ्याची प्रगती काय आहे काय नाही हे समजलं जातं. म्हणून आम्ही दरवर्षी हे कार्यक्रम आठ एक दिवस ठेवतो आणि अकरा तारखेला नानांचा वाढदिवस दिवशी आमचं गॅदरिंग असतं. सर्व विद्यार्थ्यांचे संगीत, नाट्य, इतर सर्व असे जे कार्यक्रम आम्ही आयोजित केलेले असतात त्याचे जे कार्य हे त्याचा सांस्कृतिक कार्यक्रम आम्ही त्या दिवशी घेत असतो. आणि यावेळेस दरवर्षी तालुक्यातून, जिल्ह्यातून अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित असतात. मी या आज या ठिकाणी इंग्लिश मीडियममध्ये डॉक्टर आनंद जाडाडे हे हे आज या विद्यार्थ्यांची सर्व चेकिंग करत आहेत. डोळे, कान, नाक, घसा हा सर्व चेकिंग करून मी त्यांना सो म्हणजे कोणत्याही परिस्थितीत काही न घेता, मानधन न घेता ते या ठिकाणी आज विद्यार्थ्यांची शारीरिक तपासणी करत आहेत. मी त्यांना माझ्या या स्कूलच्या वतीनं, नानासाहेबांच्या वतीनं, अण्णासाहेब यांच्या वतीनं त्यांना मी धन्यवाद देतो.
गडाख नानांच्या वाढदिवसानिमित्त एस जी पब्लिक स्कूलने जो पुढाकार घेऊन ते आरोग्य शिबिर आयोजित करण्यासाठी आम्हाला जी संधी दिली, त्यानिमित्तानं मी डॉक्टर आनंद नागरे, नागरे हॉस्पिटलच्या वतीनं सर्व एस जी पब्लिक स्कूलच्या स्टाफचे व कर्मचाऱ्यांचे आभार मानतो.
सदरील शिबिर यशस्वीतेसाठी प्राचार्या अनिता गडाख, दीपक तांबे, बळीराम आरखडे, दीपक गंगावणे, गणेश जाधव, शुभांगी मोगल, जयश्री शिंदे, अंजली बकरे, स्वाती येवले, देवराम वारे आदींनी विशेष परिश्रम घेतले. SCN News साठी प्रशांत सोनवणे.